खासगी बस अपघातात आता मालकही दोषी असणार आहे. परिवहन विभागानं या संदर्भातला एक प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला. अनेकदा नादुरुस्त बसेस आणि चालकांवरील अतिताणामुळे अपघात होतात, यामध्ये मालकाची जबाबदारी असल्याचं परिवहन विभागाचं म्हणणं आहे. वंदे भारत या नव्यानं सुरू झालेल्या आरामदायी आणि वेगवान रेल्वेला प्रवाशांचा दिवसेंदिवस प्रतिसाद आणखीनच वाढत चाललाय. रोज जवळपास चौतीस हजाराहून अधिक प्रवासी या रेल्वे सेवेचा लाभ घेत आहेत. Maharashtra तील सात मार्गावर ही रेल्वे सेवा उपलब्ध आहे. आता चेन्नईनंतर लातूरमध्ये वंदे भारतच्या डब्यांची निर्मिती होणार आहे. पुण्यातील विमान प्रवाशांची संख्या ही वाढली आहे. दोन हजार बावीसच्या तुलनेत दोन हजार तेवीस मध्ये सेहेचाळीस हजार प्रवासी संख्या वाढली. पुणे विमानतळावरून डिसेंबरमध्ये आठ लाख बावन्न हजार प्रवाशांनी प्रवास केला. नवीन टर्मिनल सुरू झाल्यानंतर प्रवाशांची संख्या आणखीन वाढणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दौऱ्यापूर्वी नाशिक शहरात स्वच्छता मोहीम राबवली जाते. तपोवन भागातील दोन दिवसात सतरा टन कचरा हटवण्यात आलेला आहे. रस्त्यांच्या डिवायडरचीही स्वच्छता करून त्यांना रंगरंगोटी करण्याचं काम सुरू आहे. पंतप्रधानांच्या आगमनासाठी महापालिकेच्या स्वच्छता विभाग जो आहे तो काम करत असल्याचं या ठिकाणी दिसू लागलं आहे. मुंबईतील हवेची गुणवत्ता गेल्या काही दिवसांमध्ये सुधारतीये. त्यामुळे मुंबईतील कृत्रिम पाऊस पाडण्याचा प्रयोग हा लांबणीवर पडलेला आहे. काही भागांमध्ये हवा गुणवत्ता निर्देशांक शंभरच्या खाली आलेला आहे. त्यामुळे तुर्तास कृत्रिम पावसाचा निर्णय स्थगित करण्यात आल्याचं महापालिकेनं सांगितलं आहे. नाशिकच्या नांदगाव परिसरात गेल्या दोन दिवसांपासून ढगाळ वातावरण आहे. शहरामध्ये दाट धुक्याची चादर पसरली आहे. या धुक्यामुळे कांदा तसंच इतर शेती पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकरीही आता चिंतेत आहे.